अमाय बिंदू ये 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 ना, या भाऊजी या. वहिनी वहिनी वहिनी, बिंदू आले, बिंदू वहिनी, अ वहिनी वहिनी काय करते गड्या वहिनी? आ वहिनी बिंदू आली म्हणतो, ये ना बिंदू ये ना, बस ना, कामात असन वहिनी, ये बस, या ना भाऊजी बसा ना बसा. कांता तू कधी आली? मी कालच आली, कालच आली बिंदू मी. आई तिथंच होती ना, आई आई शांताबाईच्या घरीच होती, तर आई संग येऊन गेली मी, कालच आली मी. आणि शांताबाई शांताबाई नाही दिसून राहिली, शांताबाई नाही आली का? नाही बिंदू शांताबाई नाही आली. नातू झाला ना शांताबाईले, नातू झाला ना आता परवाच्या दिवशीच झाला बापा, परवाच्या दोन तीन दिवस पहिले नातू झाला, तर मग तिचं येणं नाही झालं बापा. हो नातू झाला, मला माहीतच नाही गड्या, शांताबाईनं मला सांगलं पण नाही. हा भुलून गेली असं. आता कोणा कोणाला सांगन हो बिंदू, कोणा कोणाला फोन करन ते? आता झाला नातू, आता बारशाले करन ते साराईले फोन. हो बरोबर आहे, बारशाले करन फोन, म्हणून येणं नसन झालं नाही. मग तू आली नाही? हो आई तिथंच होती ना, तिथंच होती आई, चार आठ दिवसापासून तिथंच होती. तर आई आली तर आई संग मी येऊन गेली. आणि तू जाऊन नाही आली काय? मागच्या वर्षी दोघे जावा आलत्या तुम्ही. नाही ह्या वर्षी मै जाऊ मै ननद मै सासू सगळ्या तिकडे माम सासऱ्याच्या घरी गेले, मा माम सासऱ्याच्या घरी. तर आम्ही बी आता राखी गिकी बांधून मी बी जातो, आम्ही बी जातो आता तिकडेच. कुठं गेला दादा, कुठं गेला? हाय नाही का घरी? दादा घरीच होता घरी, काय माहित तिकडे कुठे इकडे गेला असन बाहेर. येते येईन येईन आता येईन घरी, घरीच आहे. असं तुला बांधली का राखी? नाही मी बी बांधाचीच आहे. आता अंग पाय धुतलं आणि दादा गेला बाहेरून येतो म्हणे जरासा, मग बांधा म्हणे राखी. तर हो म्हणलं. कुठं आहे वहिनी, काय करून राहिला अंदर असन? वहिनी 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 काय म्हणता हो, कामही नाही करू देत. बिंदू आले ना, बिंदू जवाई आले ना. ओ my my लक्षच नाही. हा ननदबाई तुम्ही बी आले काय? हा या या, तुमचे जाऊ तुमच्या जाऊले नाही आणले? मागच्या वर्षी दोघी जाऊ आलत्या तुम्ही. नाही ह्या वर्षी नाही आले ते, माम सासऱ्याच्या इकडे गेले ते, माझ्या सासू बी सगळे. आम्ही इकडे आलो. हा बरं केलं बरं केलं तुम्ही इकडे आल्या तर ननदबाई. तुमचे भाऊ बाहेर गेले बापा, कुठं गेले तर येतीलच आता, बांधून घे जा राखी. हा बसा ना बसा ना ननदबाई. भाऊ कसं काय आहे, सगळं ठीक आहे?
हो हो बाई, सगळं ठीक आहे.
बसा बसा, मी चहा मांडतो. बस बस बाई, बस बसा ननदबाई, चहा मांडतो. हो वहिनी बसतो. तब्येत पाणी ठीक? हो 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 सारी तब्येत ठीक आहे माई, बसा चहा मांडतो. एक काही कमी होती काय बापा, हे आली. तुम्ही आल्यावर तर माझी तब्येत काय चांगली राहते काय, सारा दिवसभर करत राहावं लागते. आता हे राहीन रातभर, यायचा स्वयंपाक हिचा स्वयंपाक बाबा. बस बिंदू.
अरे ये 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 समूता बाई, बापा बापा बापा, सुना बी आल्या, वा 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 वा, डोली बी आली, या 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 या. आणि यात मोठी कुठे, मोठी मोठी नाही आली काय?
येईन ना मामाजी, त्या बी येतील, त्या त्याच्या भावाला राखी बांधायला गेल्या, राखी बांधून सरळ इकडेच येतील. हो ते म्हणे आता मा भावाला राखी बांधायला जातो म्हणे, जाय म्हटलं. आम्ही येऊन गेलो मग इकडे तिघ्या चौघ्या जणी, आणि ते येईन मग आता तिच्या भावाला राखी गिकी बांधून संध्याकाळवर येते ते.
हा चांगलं चांगलं. मा बापूले काऊन नाही आणलं? आणि मदन मोहन राकेश हे हे कुठे राहिले?
घरी आहेत ना तर एवढे जण येणं नाही परवडत ना दादा, नाही काय? वावर आहे, दुकान आहे, अजून माई ननद आली आहे. माई ननद आता पाहिजे घर, म्हणून आम्ही इकडे आलो आता. बापा रे साऱ्याच्या, अरे बापरे साऱ्याच्या सार- आल्या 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 ननदबाई या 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 बा या, स्वागत करतो मी तुमचं मा घरी, या या. अजून बिंदुताई येवाची आहे मामी, या येतील. असं असं अजून बिंदू येवाची आहे का? ते येईन काय? मोहन बी येईन? असं असं बरं बरं ठीक आहे, येऊ दे येऊ दे येऊ दे. काय होते आपलंच घर आहे, काय होते येते तर येऊ दे येऊ दे. लाईनी कधी आली? लाईनी आली ते आजच आली ते. एकटीच आली काय सून? राकेश राकेश नाही आला काय? आला ना, दोघंही आलेत ना. कुठं आहे मग दिसत नाही मदन राकेश आणि भाऊ कुठं आहेत तर? ते नाही आले वहिनी, मदन राकेश आणि हे घरीच आहे. माई ननद बी आली आहे ना घरी, तर आम्हीच आलो बा. बाया बाया चल ठीक आहे बापा, तेवढा तरी खर्च वाटला नाही तर आता काय काय करायला लागत होतं मला. करायचं काही नाही पण खर्च वाढते ना त्याच्यासाठी. हा हा बरं बसा बसा, चहा मांडतो बसा. मामी. हा बाई बोल ना मग. तुम्ही बसा मामी, बसा तुम्ही, मी चहा मानतो, मी मी मानतो चहा, बसा तुम्ही. नाही नाही बापा नाही नाही, आ पाहुणे आले ना तू काम करशील काय? नाही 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 आता चाले, मग करजो करजो मग करजो, आता मीच मांडतो चहा. हा बसा बस बस बस, मी पाहुणे काम नाही करू देत मी, बस बस बाई मी मांडतो चहा. मामी तुम्ही आमच्या घरी आले होते तर कसं काम करत होते? मग आम्ही मी तुमच्या घरी आले तर मी काम नाही करू का? मी काऊन बसली राहू? आता मी तुमच्या घरी आले मामी, आता तुम्ही बसल्या राहा, मी काम करतो, बसा मी चहा मांडतो. वहिनी बरोबर बोलते ते ललिता, या तुम्ही बसा, तुम्ही बनवू द्या तिले चहा, मांडते ते. या मामी बसा बसा, मी चहा मांडतो. हो तर चाल ना, तुला स्वयंपाकघर दाखवून देतो. स्वयंपाकघरामध्ये दूध साखर चहापत्ती कुठं आहे कुठं आहे देतो तुले मी, आणि किती किती टाकायचं आहे तर सांगतो तुले, चाल. नाही नाही मामी मला माहित आहे, आता एवढं मोठं काय घर आहे काय आपलं, ते तिकडे राहिलं किचन स्वयंपाकघर, आणि मग मी बरोबर बरोबर शोधून घेतो मी, मला बरोबर माहित आहे, मला मी बरोबर ऍडजस्ट करतो. कोणाच्याही मी स्वयंपाकघरात गेले ना मामी, मी बरोबर पाहतो, मी मला सगळं बरोबर दिसते. बसा तुम्ही, मस्त गोष्टी सांगा तुम्ही. आता तुमची ननदबाई आले आहे राखी बांधाले, मस्त गोष्टी सांगा, मस्त एन्जॉय करा, काम करायला हाय सुना, मी करतो काम.
करू दे सुनबाई म्हणते तो, करू दे सुनबाईले.
बरं बापा जाय कर, काजल जाय करू लागते. हो आई ठीक आहे. आई मी पण जाऊ का? मी खरू लागू का वहिनीला? हो जाय ना, जाय जा, करा ती जणी जा. या वहिनी या, बसा मस्त करते त्या, त्याच्यावर सोपलून द्यावं लागते, करते त्या. हो करतेत, सांडू उघडा नाही केला पाहिजे बापा. नाही करत वहिनी, नाही करत.
लहान लहान आहेत काय त्या पोरी पारी सांडू उघडा करतील? हा समजदार आहे साजऱ्या, हा लेकरूवाड्या आहे, हा ते सवय आहे कामं करायची. तू काय ले चिंता करतो, ये बस तू आरामानं, आता आराम कर जराशी.
बरं बापा ठीक आहे.
ललिता ताई, चहामध्ये तुम्ही एवढं दूध टाकलं, पाणी तर जरासं बी नाही टाकलं, निव्वळ दूधच टाकलं काय? निव्वळ दुधाचा चहा, पुराच्या पुरत दूध टाकलं तुम्ही तर. लय मोठं दूध होतं ना ललिता ताई, इथे लय मोठं दूध होतं ना, एवढं मोठं दूध नाही लागत होतं काही चहाले, अर्ध पाणी टाकायला पाहिजे होतं तुम्ही. थांब, तुला नाही माहित काजल, ते तसंच करावं लागते, ते जेवढं आहे तेवढं टाकून द्यावं लागते, तुला नाही माहित. मामीचं घर होई, मामीच्या घरी काही कमी नाही आहे, आणि मामीच्या घरी बिना अं, पाण्याचाच चहा पित असते. हा दूध टाक, दूधच टाकत असते, पाणी नसते टाकत, मला माहित आहे ना. नाही ननदबाई, आहे का नाही? हो वहिनी, बरोबर आहे, बरोबर आहे. मामीला काही अं, असं तसं आवडत नाही, मामीला चांगलं चांगलं आवडते. तरी पण मी म्हणतो का निव्वळ दुधाचा चहा कोण बनवते गड्या? एवढं दूध ललिताताई, एवढं दूध अजून चार दिवस पुरत होतं चहाले, तुम्ही एकाच चहामध्ये दिलं टाकून, काहून असं केलं? अहो काजल, तुला नाही माहित, हे एक राज आहे. हा मांगल्या दिवशी ननदबाईले माहित आहे नाही ननदबाई? हो वहिनी, मांगल्या दिवसात तू होती नाही, तू होती तिकडे तुझ्या घरी खोलीवर. मांगल्या दिवशी मामी आल्या होत्या घरी, बापा बापा केवढा नासोडा केला हो आपल्या घरी ते नो, केवढा नासोडा केला. हा हा गणभर गणभर भाजी बनवून घे, तर्री तर्री आणि फेका लागे बाई, लय नासोडा केला आपल्या घरी. तर मग त्याला समजून द्यासाठी आता त्याच्या घरी करतो मी नासोडा. नाही ललिता ताई, पण अनाजातच नासोडा होते ना, अनाज वाया जाते ना. ते एवढं मोठं दूध तुम्ही चहामध्ये केलं, दूध किती महाग आहे. थांब काजल, काही नाही होत. एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट समजून देवासाठी थोडंसं वायाही गेलं तर फरक नाही पडत. हं? जन्मभराला समजून तर जाईन मामीले का दुसऱ्याच्या घरी गेलं तर कसं होते म्हणून. आपल्या घरी कसं राहते, दुसऱ्याच्या घरी बी तसंच राहते. दुसऱ्याच्या घरी बी काही उतू आलेलं नाही राहत पैसा या धन अला अनाज, असं समजलं पाहिजे ना मामीले. मग आणि थोडंसं गेलं वाया तर काही फरक नाही पडत. थांबतो म्हणून तर सगळ्यात आलो ना, नाही तर काय नाही येत होतो आम्ही. आपण एकट्या आत्याबाई आल्या असत्या राखी बांधून येऊन गेल्या असत्या. आपण एवढ्या जणी कायला बिंदुताईले बी म्हटलं नाही, येऊन जा म्हटलं तिकडून जातच म्हटलं तुमच्या भावाला राखी बांधून. आता बिंदुताई बी येते पाय, आणि अं, भाऊजी आले म्हणजे कधी त्याला थांबवतो, थांबा म्हणून, मग जाता संग मग जाऊ. आणि पाय मग मामीचे कसे डोळे हेकडे होते तर. सुना नाही दिसून राहिला घरी वहिनी, सुना कुठं गेल्या? सुना गेल्या त्याच्या माहेरी भावाले राखी बांधाले. राखीच्या टायमाले सुना माघारी राहतच नाही, कधीच नाही राहत. हो बरं आहे, आपापल्या भावाले राख्या बांधायला जातेत. मा सुनाईले भाऊच नाही बाबा, मा सुना जातच नाही, ती गेलेही भाऊ नाही. आता तुम्हीच तर म्हणत होत्या ना ननदबाई मोठी तिच्या भावाले राखी बांधायला गेली म्हणून. मावस भाऊ आहे, सगळा भाऊ नाही होय. पहिले नाही जाय, आता आता जाते ते. जात जाय म्हटलं, नाही सगळा तर मावस भाऊ तर आहे, मावस भाऊ बी काय सगळाच भाऊ राहते ना म्हटलं, जात जाय म्हटलं, बांधत जाय म्हटलं राखी. तर जाते ते, गेल्या अं, गत सालपासून जाऊन राहिली ते. हम्म भाऊ तर आहे, मावस भाऊ आहे ना, सगळा भाऊ आहे, भाऊ तर आहे. हा ठीक आहे ना बाबा, चांगला आहे.
घ्या मामी, घ्या चहा प्या. मा घरी तर लय चहा पाजला तुम्हाला. आज मी तुमच्या स्वयंपाक घरात चहा बनवला आणि तुम्हाला देतो, घ्या.
हो हो घेतो. तिकडे दे ना, त्या सासूले दे, त्याले दे.
घ्या ना मामाजी, घ्या ना चहा घ्या. आता बाई घ्या चहा.
हो घेतो घेतो. ते काजल न डॉली कुठे आहे?
बसले आहे तिकडे एका खोलीमध्ये.
हा बसू दे बसू दे. हम्म, बापरे ललिता, याच्यात दूधच टाकलं नीरा.
हो मामी, तुम्हाला असं सगळं असं प्युअर पाहिजे ना घट्टसर, म्हणून का नाही म्या मला माहित होतं तुम्हाला प्युअर घट्टसर पाहिजे म्हणून, म्हणून का नाही म्या त्याच्यामध्ये घोटभरे पाणी टाकला नाही, पुऱ्या दुधाचाच चहा बनवला.
माय बाई बापा बापा बापा, एवढ्या मोठ्या दुधाचा पुरा दुधाचा चहा बनवून घेतली काय? पुरा दूध टाकली काय? म्हणजे जराही पाणी नाही टाकले?
नाही मामी, जेवढं दूध होतं का नाही तेवढं दूध घेतलं, दुसऱ्या भांड्यात गाळलं आणि त्याच्यात साखर, चहापत्ती, अद्रक, मस्त असा मसाला टाकला, बनवला चहा. तुम्हाला तर असाच पाहिजे ना?
नाही हो ललिता, अशानं कसं होईन बापा? अशानं तर जेवढी कमाई आली तेवढी चालली जाईन पुरी न भिकले लागू. हा असं करायला लागते काय? असं करायला लागते काय? दोन कप दूध तर दोन कप पाणी टाका लागते. हा तो चहा बी चांगला लागते. ते दूध मले ते एवढे दूध तू चहामध्ये टाकलं, ते दूध मले चार दिवस पुरते चहाले. आणि तू एकाच दिवशी चहा बनवून घेतली आताच, अजून संध्याकाळी व्हायचीच आहे. संध्याकाळी अजून कायचा चहा बनवू मग?
दुसरा आणू.
अरे बापरे बापा, त्या घरी असंच करतं का ललिता? हा ननदबाई कसं असंच करते का हे?
नाही मामी, मी माघारी असं नाही करत. माघारी अर्ध दूध न अर्ध पाणी टाकतो. पण मी म्हटलं का तुम्हाला आवडत नाही बा, तुम्हाला तर असं तर्रीची भाजी, असं मस्त श्रीखंड, लय मोठ्या दह्याचं पाहिजे तुम्हाला, आणि मस्त लय मोठी भाजी, असं मला वाटलं का मग तुम्हाला चहा बी असाच लागत असेल बा, म्हणून मी बनवलं. आता संध्याकाळसाठी दुसरं घेऊन येऊ दूध.
हो काय बापा बापा, हिच्या घरी पाय हो पाय, आता मी तिथं तिच्या घरी तरीची भाजी बनवत होती, एवढं मोठं वाया जात होतं तर पाय. हा माझ्या घरचं वाया जाते तर मला कसं जीव दुखते, याच्या घरचं वाया जाते तर याचा जीव दुखत असून. नाही नाही बापा ललिता, असं नको करत जाऊ हं. हा एवढं मोठं वाया नाही धाड बापा. आपली कमाई उलीशी आहे, उलीशी कमाई पोटाले खातो आणि त्याच्यातच वाचवतो आपण. हं?
बरं मामी ठीक आहे, यानंतर मी तुम्हाला कसा चहा पाहिजे, पलपल पाणी, दूध थोडं थोडं?
नाही हो एकदम तसंही नाही, अर्ध दूध अर्ध पाणी.
बरं मामी, मी लक्षात ठेवेन. आता बाई बांधली का मामाला राखी तुम्ही?
हो बांधली बापा, तू चहा बनवत होते ना तुम्ही, मी इकडे राखी बांधून घेतली.
चांगलं आहे, ठीक आहे. आता बाई मग मी बी थोडासा आराम करतो आता, मग संध्याकाळचा चहा बनवून मग उठून. नाही मामी?
जाय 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 बापा, तू आराम कर आणि संध्याकाळचा चहा मीच बनवतो, मीच करतो.
बरं मामी ठीक आहे, चहा तुम्ही करजा.
घ्या ननद बाई घ्या, प्या चहा. हो वहिनी हो पेतो, घे भाऊ चहा घे पे.
ननदबाई सांगा मग काय हालचाल आहे तुमचे? सासर कसं आहे तुमचं? सासरचे लोक कसे आहे आणि त्या गावातले लोक कसे आहे? वहिनी खा सांगू तुम्हाला, सगळं एकदम खूप छान आहे. आणि माझं सासर छान आहे आणि गावातले लोक तर मला माहित नाही, मी अजून बाहेर निघालेच नाही. कसे आहे काय आहे मला काय माहित नाही, पण माझ्या घरचे लोक खूप छान आहेत. माझी सासू पण छान आहे, माझे सासरे पण छान आहे. मला काय बोलत नाही. माझी चूक होते ना तर माझी सासू मला समजावून सांगते, पण काय बोलत नाही. नाही ननदबाई, त्या गावातले लोक बी लय चांगले आहे. माझे बाबा गाई चारायला जाय ना, ते ती त्या गावी जाय तर माझे बाबा लय वेळा सांगे का खूप चांगले लोक आहे, मस्त मदतगार लोक आहे म्हणते त्या गावचे, मस्त लोक आहे त्या गावचे पण. आणि मला बी माहित आहे, जेव्हा एक वेळा काय झालं होतं ननदबाई, अं, माय असे गंदे गंदे फोटो कोणातरी काय फेसबुकमध्ये असं काहीतरी काहीतरी असं झालं होतं, तर त्या गावच्या सरनं आणि मॅडमनं माझी पूर्ण मदत केली आणि त्या ज्या आयडीवर माझे गंदे फोटो आले होते पण त्या आयडीला शोधून काढलं आणि ब्लॉक केला आणि त्याला धमकावलं बी. पाहून घ्या, तिच्या असून बी त्यानं एवढी मदत केली होती माईवाली त्या सरनं आणि मॅडमनं. केलं असन, करतात ना, छान आहेत लोक, छान आहेत त्या गावचे, केले असन मदत. आणि ननदबाई एक माई मैत्रीण राहते ना तिथं, कल्पना नाव आहे, हिंदी बोलते, तर तुम्ही गेला नाही का तिच्या घरी कधी? कधी भेट नाही घेतली का तिची? मस्त आहे ते, भली मस्त बोलते, हिंदीच बोलते ते, गुजरातची होय ते, गुजरातची इकडे आली आहे. अं, तुम्ही भेटले नाही तिच्या संग? नाही, मी कधी कोणासंग नाही भेटली, कोणासंग माझी भेट नाही झाली. एक दोन वेळा दोन एक दोन काकू आल्या होत्या घरी, नंतर मला काय नाही माहित कोण राहतात, कुठचे राहतात, काय काय नाही माहित. आता जा जा ननदबाई, आता जाण कधी तुम्ही सासरी तर जा जा स्पेशली तिच्या घरी तिला भेटाले. म्हणजे असा वाडा आहे मोठा वाडा, बेबीबाई म्हणते तिच्या सासूचं नाव बेबीबाई आहे, बेबीबाईच्या घरी वाडा, वाड्यामध्ये जा जा भेटाले, मस्त बोलते ते, चांगली आहे, तुमची तर दोस्ती होऊन जाईल तिच्या संग, जा जा भेटाले. अं, तुम्ही इकडे बसले आहे का हो दोघ्या जणी? हो ललिता ताई या ना, द्याल का चहा तिकडे त्याइले, या बसा तुम्ही बी. नाही धैर्य कुठं आहे? धैर्य माहित नाही गड्या, त्या रूम मध्ये पहा, त्या रूम मध्ये आताच इथं खेळत होता, त्या रूम मध्ये गेला असन. बरं ठीक आहे, तुम्ही बसा दोघ्या जणी इथं, मी त्याच रूम मध्ये बसतो, म- झोपतो मी जराशी, आराम करतो मी. ठीक आहे ताई, जा करा आराम. हं, माय बाई नाही, मी होय आई, होय आई, काय भेटा रे भेकार तोंडाच्या बापावानी काय भेकार आहे. हा आई होय ना, आणि तिकडे आत्या आहे, काकू आहे, आणि इकडे एकटा येऊन बसला का खुर्चीवर शायन्या? बस आपलीच वय, आपलंच घर वय, बस. हा खुर्चीवर बस, पडू नाही ये, नाही तर इथे ये बेडवर झोपू आपण. हा निंदू निंदू झोपू झोपू करू. अं, बस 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 बापा, खुर्चीवरच बस. हा गरमी होते बापा, पंखा बंद आहे, पंखा लावतो. लोटतो बापा जराशी, सकाळी उठलो तेव्हापासून काम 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 बापा, अजून स्वयंपाक करायचा आहे आता. आता या मामीच्या घरचा मस्त तर्रीदार.
या ननदबाई या, करा इथंच आराम करा मस्त. पंखाही चालू आहे, मस्त आराम करून घ्या जरासा संध्याकाळवरी. तुम्ही दोघे इथं. ललिता कुठं आहे आणि तिचं पोरग?
ललिता ताईनं धैर्य त्या खोलीमध्ये गेले.
त्या खोलीमध्ये कायले गेले? एकाच खोलीत आराम करायचा तर.
नाही, धैर्य गेला आणि तिकडे खेळत खेळत तर ललिता ताई बी गेल्या.
बरं बरं ननदबाई तुम्ही करा आराम इथं, मी आणतो ललिताले बोलवून, ते बी करन जरासा आराम. हो ठीक आहे वहिनी, मी करतो आराम.
ये ग ये ग गाई गोठ्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजर गेलं रानात, त्याला खाल्लं वाघानं, वाघ मामा भजे तळतो, बंदर मामी पोळ्या करते, एक पोळी करपली, दुधा संग वरपली, दूध झालं कडू, बाळ लागलं रडू. <laughs> तू नको रडू दे र, तू नको रडू. ते बाळ लढायला लागलं, आपलं दूध थोडी कडू झालं, त्याचं दूध कडू झालं त्या गाण्यातलं. तू ना लढू.
बापा बापा, इथंही पंखा चालू आहे, तिथंही पंखा चालू आहे, हॉलमध्येही पंखा चालू आहे, साऱ्या घरातले पंखे चालू आहे बापा. ललिता चाल तिकडे सगळे संग एका खोलीमध्ये. अरे एकटीच काय इथं, एकटीच काय झोपतं? हां चाल तिकडे, मस्त पंखा चालू आहे. अं, चाल तिकडे चाल, सगळे एका खोलीमध्ये आराम करू.
मामी मी इथंच आराम करतो ना. मी धैर्य झोपून राहिला त्याला झोपून देतो, तिथं झोपणार नाही तो, सगळे मध्ये खेळत राहते.
काऊन नाही झोपणार, झोपते तो. चाल तिकडे, तिकडे पंखा चालू आहे मस्त, चाल.
इथं बी तर चालू आहे मामी पंखा, इथं बी आहे मस्त पंखा आहे.
साऱ्या घरात पंखे हो बापा, तिथं चाल नाही एका खोलीमध्ये, एकाच इकडे पंखा लाव बापा, चला.
नाही मामी मला इथंच झोपू द्या, मी एकटीच आराम करतो.
झोप बापा झोप झोप. काय बाई नुकसान सुरू आहे घरचं. हां खाण्यापिण्याचं तर हे अजून सारं पंखे न हे न ते बापा बापा, आता किती दिवस राहते आणि किती दिवस नाही बापा, नुकसान तर झेलाच लागन मले.
मामी काहून काय झालं? पंखा चालू आहे तर काय होते?
बिल येते ना, बिल नाही येते काय? एकानं आपलं एका पंख्यानं काम होत असलं तर दोन पंखे काऊन लावा, दुसऱ्या पंख्याचं तेवढंच बिल येते, डबल बिल होते मग.
काय होते तर मामी येते तर? आता आमच्या घरी पहा बरं, किराणा असून बी तो किराणा आपण फेकून दिला आणि तुम्ही नवीन किराणा आणला आपल्या दुकानातून, हा तर मग काय होते मग? आम्ही काय म्हणलं काय?
हं, नाही काही नाही म्हणलं, बस कर आराम. म्या तिथं तसंच केलं होतं, किराणा असताना किराणा घेऊन आली दुकानातून, वाया तर गेलं, डबल बिल झालं ना ते किराण्याचं. पाय माया घरचं चाललं तरी मला समजून राहिलं, आणि त्याच्या घरचं जात होतं तर मला समजे नाही, पण त्याले लागे असं म्हणाले. माई ननदबाई बोलून दाखव नाही.
आता कसं मामी, आता कसं जीव दुखून राहिला? आमच्या घरी नाचून करत होत्या तेव्हा आमचा नाही दुखे का जीव?